अंबाजोगाई निवासिनी श्री योगेश्वरी देवीचे भक्त हे संपूर्ण देशभर आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर व्यापलेले आहेत. हे भाविक नवरात्र महोत्सव किंवा मार्गशीर्ष महोत्सव या निमित्तानं श्रद्धेपोटी श्री योगेश्वरी देवीच्या दर्शनासाठी येतात. योगेश्वरी देवी ही कोकणस्थ ब्राह्मण समाजाची कुलदैवत आहे. ते सुद्धा उपलब्ध वेळेत किंवा सुट्ट्याच्या काळात शहरात येऊन आई योगेश्वरीचं दर्शन घेतात. भाविक भक्ताची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. श्री योगेश्वरी देवल कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी भाविक भक्तांसाठी विशेष सेवा पुरवल्या आहेत, तसंच पुरवल्या जाणार असल्याचा संकल्प केला आहे. तो संकल्प पूर्ण करण्यासाठी ही समिती कार्य करेल असा विश्वास भाविक भक्तांना आहे. दर्शनासाठी अनेक मुलं ही आपल्या वयोवृद्ध आईवडिलांना देवीच्या दर्शनासाठी स्वतःच्या खाजगी गाडीनं घेऊन येतात, कारण त्यांचं ते श्रद्धास्थान असतं आणि देवीचं दर्शन घेतलं की स्वप्न पूर्ण झाल्यासारखं वाटतं. म्हणून वयस्कर आईवडील यांना मुलं घेऊन अंबाजोगाई या ठिकाणी येतात. गाडीमध्ये त्यांना मंदिरापर्यंत येता येतं, परंतु मंदिरात प्रवेश करतानापासून वयस्कर मंडळींना कसरत करावी लागते. मुलांना मोठे कष्ट सहन करावे लागतात. दिव्यांग किंवा वयस्कर मंडळींना मंदिरात जाण्यासाठी व्हीलचेअर तसंच व्हीलचेअर जाण्यासाठी रस्ता नाही. चार चौघांच्या सहकार्यानं व्हीलचेअर उचलून घेऊन वृद्धांना व दिव्यांगांना मंदिरात घेऊन जावं लागतं. कधी कधी मुलगा एकटाच असला तर त्यांना इतरांना विनंती करावी लागते की व्हीलचेअर उचला म्हणून. मंदिर प्रशासनानं इतर बऱ्याच सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. त्यासोबतच दोन व्हीलचेअर आणि एका बाजूनं व्हीलचेअर आत नेता यावी यासाठी रस्ता उपलब्ध करावा अशी मागणी भाविक भक्तांकडून होत आहे. वार्ता न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.